गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज खूप मोठा प्रॉब्लेम झाला. प्रॉब्लेम असा झाला ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. पण इथे बघा, सोमचं प्रोजेक्ट खूप छान बनवलं होतं, त्यानेच बनवलं होतं, मी काही केलं नव्हतं त्याला. हे जे आहे मॅग्नेट आहे आणि हे सेन्सॉरच्या जवळ जसं मॅग्नेट येईल ना तसं लाईट जात होती आणि येत होती, म्हणजे ते तसं जॉईन केलं होतं त्यांनी मॅग्नेट आणि सेन्सॉर. तर हा प्रोजेक्ट स्कूलमध्ये घेऊन जाताना खूप मोठा प्रॉब्लेम येत होता, पण आम्ही तसंच तो घेऊन गेलो. आणि सोहमच्या हातामध्ये त्याची बॅग आणि त्याची टिफिन बॅग होती आणि माझ्या हातामध्ये प्रोजेक्ट होतं. तर प्रॉब्लेम काय झाला? हाय फ्रेंड्स, तर आज खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आज सोहमचं प्रोजेक्ट द्यायचं होतं, तर मी त्याच्याच गडबडीमध्ये होते, त्याचा प्रोजेक्ट सबमिट करायचं आहे म्हणून, कारण आज लास्ट डेट होती सबमिशनची. आणि प्रॉब्लेम असा झाला, आम्ही घरनं निघालो तर मी सगळं चेक केलं होतं की काय राहिलं आहे की नाही राहिलं, तर सगळं होतं बरोबर. पण मेन गोष्ट म्हणजे वेदांची स्कूल बॅगच घरी विसरली, कारण सोहमनी त्याची बॅग घेतली, ती 2 टिफिन बॅग घेतल्या, मी प्रोजेक्ट घेतलं आणि आम्हाला दोघांनाही असं वाटलं की आम्ही वेदांची पण बॅग घेतली, पण त्याची स्कूल बॅग नेमकी घरी राहिली आहे. तर मग आता प्रश्न असा आहे, त्याला परत घरी घेऊन जाऊ की स्कूलमध्ये? तर आता मी मॅमला विचारते, मॅम काय म्हणतात पाहते, नाही तर मग त्याच्या आज स्कूलला हॉलिडे, काल पण हॉलिडे, आज पण हॉलिडे. हे सकाळी सकाळी ना कधी ना कधी असं होतंच. आणि आज फर्स्ट टाईम माझ्याकडनं असं झालं गेल्या 7-8 वर्षामध्ये, कारण सोमला पण मी कधी एवढ्या दिवस स्कूलला सोडलं त्याचं कधी असं झालं नाही, आणि वेदांचं आता सेकंड इयर सेकंड टर्म आहे तरी त्याचं कधी असं झालं नाही, पण फर्स्ट टाईम असं झालं आहे की आज आम्ही स्कूलची बॅग घरीच विसरलेलो आहे. तर आता पाहूया त्याला स्कूलमध्ये घेत आहेत की नाही, नाहीतर मग आज हॉलिडे. खूप प्रॉब्लेम येतो सकाळी सकाळी असं झालं ना, नको वाटतं. तर चला मग बघूयात काय होतंय ते. तर वेदांतला फायनली स्कूलमध्ये घेतलं होतं आणि घरी आल्यानंतर इथे बघा सिलेंडर आला होता. सिलेंडर एक बुक केला की एक 3 ते 4 दिवसामध्ये सिलेंडर येतोच. तर आज मला घ्यायचा होता माठ घ्यायचा होता, कारण आता उन्हाळा जवळ आला म्हटलं की थंड पाणी हे प्यायला लागतंच. तर मी आमच्या इथे जवळच असलेल्या नर्सरीमध्ये गेले होते. तर माठ घेताना कुठली काळजी घ्यायची, तर माठ घेताना एक 3 ते 4 गोष्टींची काळजी घ्यावी लागते. तर त्यात सर्वात प्रथम म्हणजे आपण कुठल्या प्रकारचा माठ घेतो. आता मी इथे हे बघा लाल कलरचा माठ घेणार आहे, कारण याच्यामध्ये काळा आणि लाल असे 2 प्रकारचे माठ असतात. ते नैसर्गिकरित्या तयार केलेले असतात हे, आणि हे फक्त मातीपासूनच बनवलेले असतात, याच्यात काही कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे काही नसतं.
तसं पाहिलं तर हे जे व्हाईट कलरचे माठ दिसतात तुम्हाला, तर मी सहज तिथल्या त्या होते ते दादा ते माठ विकणारे, त्यांना विचारलं तर ते म्हटले की माठ हे व्हाईट कलरचे माठ बनवताना त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचं केमिकल वगैरे वापरतात, कारण त्याचे डिझाईन वगैरे केलेले असते आणि त्याचं पाणी जास्त काही थंड होत नाही आहे. त्यामुळं म्हटलं की नाही, आता मी हा व्हाईट कलरचा माठही एकदा घेतला होता, पण त्यातलं पाणी काही थंड होत नव्हतं आणि त्याचा वासही खूप वेगळाच येत होता, म्हणून मी हा लाल कलरचाच माठ निवडला आहे. तर इथे बघा खूप छान अशा बरण्या होत्या. आता उन्हाळ्याचे दिवस आले म्हटले की आपण लोणचं, मसाले, हळद पावडर, धना पावडर हे करतच असतो. तर याच्यासाठी खूप छान छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बरण्याही छान प्रकारच्या अशा वेगवेगळ्या विकण्यासाठी आल्या होत्या बघा इथे. आता इथे आहे हे जे आहे तर ते झाडे लावण्यासाठी कुंड्या आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या अशा कुंड्या आहेत आणि खूप छान आणि खूप मस्त होत्या. आणि ज्या आकारात आपल्याला हव्या आहेत, छोट्या मोठ्या अशा सगळ्या प्रकारच्या कुंड्या इथं होत्या आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये होत्या, कलर्समध्ये होत्या, खूप सुंदर होत्या. आता अशा ठिकाणी गेलं आणि आपण काही घेणार नाही असं कधी होणारच नाही आहे. म्हणून म्हटलं चला थोडंसं फिरून पाहूया, आपल्याला काय घ्यायचं आहे, ते कुठलं झाड घ्यायचं आहे किंवा कुठली कुंडी वगैरे घ्यायची आहे. तर ते बघा खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे झाडं होतात. पण आपल्याकडं प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा आपण नर्सरीमध्ये जातो ना तर तिथं ते झाडं खूप छान आणि खूप फ्रेश आणि मस्त वाढलेले असतात. पण हेच झाडं जेव्हा आपण घरी नेतो ना ते 8 ते 10 दिवस खूप छान आणि फ्रेश राहतात. पण ते 8-10 दिवसांनी काय होतं, एक तर त्यांना ती फुलंही येत नाही आणि त्यांची वाढही चांगली होत नाही. तर मी खूप ट्राय केला, तर त्यांना विचारलं तर ते म्हटले की त्यांना थोडंसं ते खाद द्यावं लागतं. पण खादही नेलं होतं मी, मग फुलंही येतात बरं का, पण जास्त नाही. जसं नर्सरीमध्ये फुलं येतात, झाडं वाढतात ना, तसं काही ते घरी येत नव्हतं. म्हणून मी काही नाही, फक्त एकच झाड घेतलं, ते बांबूचं झाड घ्यायचं होतं ते एकच घेतलं, बाकी काही नाही घेतलं.
पेपर में बांधा, ऐसे कैसे बांधा भैया?
आणि मातीतून त्यांना चेक करून द्यायला सांगितला. आता चेक करताना माठ घेताना कसं एकदा वाजून बघायचा तो, तर वाजून म्हणजे तो ओके होता, पण त्यांनीही पाणी टाकून चेक करून दिलं, कारण नळाचं घेतलं की थोडं लिकेज वगैरे असेल तर म्हणून तोही चेक करून दिला त्यांनी.
असं बसल का हो? पाय पकडायला लागेल ना, एक पाय खाली घातलं पडेल.
तर मग घरी आल्यानंतर सर्वात प्रथम केली दिवा लावला, देवाला दिवा लावला, तुळशीलाही उदबत्ती लावली, देवाला नमस्कार केला आणि म्हटलं आता आता स्वयंपाकासाठी काय करायचं. तर सर्वात प्रथम होता आज शेवगा खायचा होता, कारण आमच्या इथे जे काकू होत्या त्यांनी शेवगा दिला होता. त्यांच्या इथे खूप छान शेवग्याची झाडं आहेत ना, तर त्यांनी शेवगा दिला होता, गावरान शेवगा होता, त्याच्यात काही कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे काही नव्हतं, म्हणजे ऑर्गॅनिक असा होता तो. मग तो शेवगा खायलाही छान लागतो, खूप टेस्ट लागतो. मग इथे बघा सर्वात प्रथम किचन हे आवरून घेतलं, कारण सगळ्या संध्याकाळी 4:30-5चा चहा झाला होता, ते सगळं किचन वगैरे आवरून घेतलं मस्तपैकी. बाहेर न येतानाच भाजी आणली होती, भेंडीची भाजी, भेंडी आणली होती, फ्लावर आणि कारले आणले होते. तर इथे किचन वगैरे सगळं साफ करून झालेलं आहे. आणि इथे बघा एका बाजूला मी आता शेवगा शिजत घातलेला आहे. आता शेवगा शिजताना त्यात मी एक बटाटा टाकलेला आहे, कारण आमचा सोहम शेवगाची शेंग खात नाही, बाकी आम्ही तिघंही खातो, पण त्याच्यासाठी एक बटाटा टाकायचा आहे. शेवगा आणि बटाट्याची भाजी ही छानपैकी केलेली आहे पहा.
आणि शिजायला घालताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि जसं एका बाजूला मी पातेल्यात भात शिजायला घालायला, कारण आम्ही कुकरचा भात खात नाही आहे. कुकरचा भातापेक्षा पातेल्यात शिजवलेला भातच छान लागतो. आणि चपाती झाली, चपातीनंतर मग म्हटलं चला एखादी भाकरी करावी म्हणून एक भाकरी केली, कारण शक्यतो आम्ही संध्याकाळची भाकरीच खातो, तीही बाजरीची खातो, ज्वारीची खात नाही आहे. आणि मुलं तर काही भाकरी खातच नाही, त्यांना चपातीच लागते, त्याच्यामुळे संध्याकाळी त्यांच्यापुरती चपाती आणि आम्ही दोघंही बाजरीची भाकरी खातो. आता जो माठ आणला होता मी, तर माठ हा स्वच्छ कसा करायचा, तर माठात हे थोडंसं 2-3 दिवस मातकट पाणी येतं, त्यासाठी काय करायचं, माठामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि आपली जी भांडी घासायची घासणी असते ना ग्रीन कलरची, तारेची नाही, ती स्वच्छपैकी धुवून घ्यायची आणि त्याने माठ हा चांगला आतून घासून घ्यायचा. त्याला साबण वापरायचा नाही, कारण कसं माठ हा मातीचा बनलेला असतो, त्याला ते छिद्र असतात. जर तुम्ही साबणाचा वापर करून जर माठ घासला तर तो साबण आतमध्ये शोषून घेऊ शकतो, त्याच्यामुळं माठ हा नेहमी फक्त घासणीनेच घासायचा, साबण लावायचा नाही, कारण त्यामुळे त्या साबणाचा वास येईल पाण्याला म्हणून. आणि जर तुम्ही नवीन माठ आणला असेल तर तो किमान 24 तास आपल्या वेगळ्या पाण्याने भरून ठेवायचा, 24 तास त्याचं पाणी वापरायचं नाही, कारण त्याला थोडंसं माटकट वास येतो आणि थोडासा घसाही खवखवण्याची शक्यता असते, त्यामुळं त्या पाण्याला 24 तास भरून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी नंतर मग आपण तो पिण्यासाठी वापरू शकतो. तर इथे मी माठ हा स्वच्छपैकी घासून वगैरे धुवून ठेवलेला आहे. आणि जर जुना माठ असेल तुमच्याकडं तर तोही स्वच्छ धुवून तुम्ही एक दिवस पूर्णपैकी भरून ठेवायचा आणि तो भरल्यानंतर जेव्हा आपण पाणी पिण्यासाठी भरू ना तेव्हा काय करायचं, त्याला हे ओलं कापड लावायचं कॉटनचं, त्याच्यामुळे पाणी अजून थंड होऊ शकतं ते, त्यामुळे त्याला एक ओलं कापड लावलं तरीही चालू शकतं आणि पाणी खूप जास्त थंड होईल ते. आता इथे माझी शेवग्याच्या शेंगा शिजून झाल्या होत्या, चपाती भाकरी झाली होती. आता इथे मी शेवग्याची भाजी फोडणी देत होते, तर त्यासाठी सगळ्यात प्रथम तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे आणि जे आपण मसाला करतो कांदा लसूण खोबऱ्याचा, तर तेही कढीपत्ता टाकून तो मसाला छानपैकी असं परतून घेणार आहे, हे पहा. आणि कधीही शेवग्याची शेंग तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये खाल्ली नाही तरी ती खूप छान आणि टेस्टी लागते आणि शेवगा खाल्लेला नेहमी छान असतो. तर हा मसाला परतून झालेला आहे, त्यात टाकले सुके मसाले, हळद, लाल तिखट आणि घरी बनवलेला काळा मसाला आणि चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आता कोथिंबीर मी फोडणीतच का टाकते, कारण जेव्हा आपण ती भाजी करतो तेव्हा त्याला एक छान प्रकारचं असं टेक्स्चर येतं आणि खूप छान दिसायलाही खूप छान दिसते आणि खायलाही खूप छान लागते. हा मसाला छानपैकी असा परतून झालेला आहे. आता या टाकण्या शेवग्याच्या शेंगा टाकल्यानंतर तेही आपल्याला परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या भाजीमध्ये मी फक्त एकच बटाटा टाकलेला आहे सोहमपुरता. हे पहा, खूप छान टेस्ट आहे ती. आणि काही जास्त शिजवून घ्यायचा नाही, आपल्याला नॉर्मली शिजवून घ्यायचा, कारण तो शेवगा हा पटकन शिजत असतो.
हे पहा, तर इथं आपल्या शेवग्याची भाजी झालेली आहे, राईस आणि चपाती भाजी, चपाती झाली, भाकरी झालेली आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा, खूप छान लागते. तर मग कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर या जेवण करायला.